काय ऊन पडलंय आणि काय नाही. आणि पोट्टे पण घरात खेळा म्हटलं तर यांच्या जीवावर येतं घरात खेळायचं. भर उन्हाचं बाहेर खेळतात, ऊन उतरायची पण वाट बघत नाही. आता कुठं हुंदडत असतील आणि कुठं नाही काय की. जातेच आता राणीला बघायला जाते, पहिले दोन चार कामावरून घेते मग राणीच्याच मागे जाते.
शांता चल चालू मी वावरानी, घरात जा. तू काय करते उन्हामध्ये खाली?
अहो काय नाही, ते झाडाचे पानं थोडे सुकले सुकले होते ना, मग ते काढून फेकत होते बाजू बाजूला.
आता एवढ्या उन्हात करत असता का शांत ते? थोडं ऊन उतरली की कर ना, पुन्हा बिमार बिमार घेशील. चल मी चाललो वावरानी, होय घरामध्ये.
मला आले मोठे सांगणारे उन्हाचं, आणि तुम्ही कानाला बांधलं का? ते पांढरी दस्ती ठेवलेली आतमध्ये, ती घेऊन जा कानाला बांधायला.
नको नको, येत नाही ती माझ्या, मला मागे गाठ नाही बसत तिची. मी माझे जाऊन दोन रुमाल घेऊन येतो चांगले नवीन मोठाले, आणि मग ते बांधत जाईन. तू आणले तर आणले, एवढूशे आणले ते माझ्या तोंडाला बांधले जात नाही ते. राहू दे ते, मी जातो आता कसं तरी पटकन, मग अं, संध्याकाळी येताना घेऊन येईन.
बरं अहो ऐका ना, मला द्या ना एक हजार एक रुपये. ते शिवरात्रीचं सामान आणावं लागेल ना उपासाचं, काहीच नाही शेंगदाणे ते, मग द्या मला एक हजार एक रुपये द्या.
तू काढून घे ना आता, मला उशीर होऊ लागला. लॉकरमध्ये ठेवलेले हजार रुपये काढून घे त्यातून.
बरं तसं तर तसं मग. अहो ऐका ना, येताना मिरच्या घेऊन या थोड्याशा, उद्या ला लागेल मग. मी काय बाजारात मिरच्या आणत नाही, तुम्हीच घेऊन या त्यांना.
बरं बरं आणतो.
बाप्पा उन्हात आलं की सगळं अंधार अंधारच वाटतंय.
शांताबाई, ए शांताबाई आहे का घरात?
ये ना शीला, घरातच आहे मी, ये आतमध्ये.
बाप्पा शांताबाई काय ऊन आहे बाई बाहेर, बापरे एकदम घरात आले की असे चक्कर आल्यासारखंच होतं मला, अंधारी अंधारीच येते डोळ्यासमोर एकदम.
कशा फिरू लागली मग उन्हात आणायचं एवढं, घरी बसायचं चुपचाप तर.
काय बे शांताबाई घरी कशी बसती? उद्याची महाशिवरात्री आली ना आणि घरामध्ये काहीच नाही न, तर माझ्या घरी तर साखर नाही, गूळ नाही, काही नाही. साबुदाणा आणावं लागेल, शेंगदाणे आणावं लागेल आणि घरात बसून काय करते?
हां ते तर आहे बाई शीला, आता सामान तर मलाही आणायचंय. बरोबर आहे, मग जायचं म्हणती का, काय म्हणती, जायचं आपण?
हां शांताबाई थोडं ऊन उतरले की जाऊ मग आपण. बरं पण मी तोच काम कामासाठी आले होते तुझ्याकडे, जायचं तर आहेच म्हणा.
बोल ना बाई शीला, काय काम आहे तुला, बोल.
तीन एकशे रुपयाची मदत करते का हो शांताबाई उद्याचं सामान आणायला? मला वाटलं होतं माझे आज येतील मजुरीचे म्हणून, पण तो बाबा काही द्यायला तयार नाही आणि ह्यांचे पण काही पैसे आले नाही. बघ देते का मग? दोन चार दिवसांनी तुला लगेच वापस करून देते मी. तसं तर मी वाद्याची पक्की माहिती तुला शांताबाई, जेव्हा जेव्हा तुझ्याकडनं घेतले तेव्हा तेव्हा तुला वापस तर मी करूनच दिलेले आहेत.
हो ना शीला, बरोबर आहे. मी जेव्हा जेव्हा तुला दिले, जेव्हा जेव्हा तू बोलली तेव्हा तेव्हा वापस करून दिलेले आहेत. तू घेऊन घे ना, तीनशे का पाचशे रुपये घेऊन घे, देऊन दे पुढच्या हप्त्यात, काय हरकत नाही. जाऊ मग आपण.
चालतं मग शांताबाई, जाऊयात आपण.
शीला जाता जाता मालाच्या घरून जाते का मग? तिला पण दोन शब्द विचारून घे चलते का म्हणून, हो की नाही? मग तिला पुन्हा असं नको वाटायला की बाई आपण दोघीच गेलो म्हणून, तिला विचारलं नाही म्हणून.
हां बरोबर आहे ना, जाते, काय हरकत नाही, जाते शांताबाई. मग चार वाजता, चार चार नको साडेचारपर्यंत येत्या पारापाशी, मालाला पण सांगते.
चालतं ना, भेटू तिथे मग.
अरे शिलाला विचारलं असतं पोरं कुठे दिसलं खेळताना तर बरं झालं असतं बाई, डोक्यातच नाही आलं. जाऊ दे, खेळत असतील, आपलंच गाव आहे, कुणी ना कुणी देतच लक्ष. काय हो तिकडून अं, येताना पोट्टे दिसले का कुठे खेळताना? पिंट्या दिसेना, राणी दिसेना. असतीन असतीन शांताबाई, इकडे तिकडे खेळत असतील, काळजी करू नको. चल सामान घेऊन येऊ आपण. बरं झालं पण मला शिला आली बोलवायला, मलाही सामान घेणंच होतं खूप सारं. बरं झालं, चला बरं. काय हो दादा, बटाटे कसे दिले हे? काय भाव लावले?
बटाटे पन्नास रुपये किलो आहे ताई, घ्यायचे का?
पन्नास रुपये किलो? और बाप, जास्ती सांगू लागले ना दादा, आम्ही पण वावरावाले लोक आहे ना, आम्हाला काय भाव माहिती नाही का? बरोबर भाव लावा त्याचा.
ताई आज तुम्हाला सगळीकडे पन्नास साठ पन्नास साठच सांगतील, साठच्या खाली कोणी देऊ नाही लागलं. माझे घरचे म्हणून देऊ लागलो मी. हो ना, उद्या शिवरात्री माहिती नाही का तुम्हाला?
जास्तीची बडबड नको करू, माहिती मला उद्या शिवरात्री आहे म्हणूनच घ्यायला आले मी. योग्य भाव सांग आणि दे मला, दोन किलो घेते मी.
अरे ताई दोन किलो घ्या का दहा किलो घ्या, बटाट्याचा एकच भाव आहे आज.
राहू दे, ठेव तुला.
अरे <laughs> मलाच ठेवणार आहे मी ते, तुम्हाला घेऊन जा थोडी म्हणतो जबरदस्तीने, मलाच ठेवणार आहे. नसून घ्यायचे तर नका घेऊ. या फिरून पुन्हा मंडी साठ रुपयांनी भेटेल सगळीकडं, पण मग मी साठ रुपयांनीच देईन बाबा, मग मी नाही द्यायचो पन्नासनी, फार फार तर पंचावन्नी देईन मी. घेत असाल तर घेऊन घ्या आता.
सोनं लागलं का रे तुझ्या बटाट्यांना? सोनं आहे का ते? पन्नास रुपयांनी देऊ लागला.
तर काय गोष्टी करता ताई, सोनं काय पन्नास रुपयांनी येतं का? जरा तर काहीतरी नीट बोला. हो ना, तर काय सोनं खाऊ शकता का? बटाटे खाऊ तरी शकता तुम्ही? हा ना काय
काय घेती मला इकडं?
बटाटे पाहू राहिले शिला, पन्नास रुपये म्हणतो आणि म्हणतो पूर्ण मार्केटमध्ये साठ रुपयांनी म्हणतो. मी त्याला म्हटलं कर काही कामी.
चले मॅड, कुठं पुढे पुढे जाऊ लागली तू? ते तिकडे चाळीस रुपये भेटू लागले, चल तिकडं. पन्नास रुपये आणि साठ रुपये म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये, चल तिकडं.
चल मग.
गुळ द्या बरं एक किलो मामा. तू किती किती मला मला नको बाई शांताबाई, गुळ आहे माझ्याकडं, लाडू पुरता आहे. मी एक किलो घेऊन घेते, माझ्याकडचा तर सगळं संपलाय. घेऊन घे ना शांताबाई, गुळ लय चांगला दिसू लागला. लय जड झाला ना थैला, तरी आपण अर्धा अर्धा करून उचलू लागलो त्याला. आता काय करा, माझ्या घरी चला सगळे, तिथून सामान करू आपलं आपलं कोणकोणते काय काय ते, आणि मग तिथून तुम्ही घेऊन जा.
हा जमतो शांताबाई, पण चहा पाशीन का व?
पाच ना त्यात काय चहाचं, चहा घेऊ पाणी पिऊ आणि मग ते सामान वेगवेगळं करून मग तुम्ही जावा तुमच्या तुमच्या घरी. हां चलतं मग. मला तर जाताना एक लिटर एक लिटर नाही बाई, आता दोन लिटर घ्यावं लागन, दोन लिटर दूध घेऊन जावं लागन. दही लावायचं ना, आम लाला भाऊंना तर हुसई म हुसईमध्ये द दहीशिवाय जमतच नाही बाई.
बरं झालं आठवण दिली मला, मी पण घेऊन जाते एक लिटर. अर्धा लिटरचं चहासाठी ठेवण आणि अर्धा लिटरचं दही लावण, मस्त मग ताक वगैरे पिता येतं.
मी तर बटाट्याचा शिरा पण करेन बाई उद्या, आमच्या यांना लय आवडतो.
माई व शांताबाई कसं लागतं व ते बटाटा बटाट्याचा शिरा
आवडत असेल ना की त्यांना, तुला काय करायचंय?
पोट्टेंना वाऱ्यावर सोडून कुठं फिरू लागले आणि त्या पोट्टे माझे माझ्या कैऱ्या तोडू लागले. ह्यांनीच सांगितलं असेल उद्या उपास आहे, बरोबर उद्याची महाशिवरात्री आली, मस्तपैकी कैऱ्या तोडून आणा म्हटले असतील, उद्या खाऊ म्हटले असतील. हलकट कुणीकडच्या. अय शांताबाई, शांताबाई, ए शिला थांब ना, कुठं जाऊ लागली पुढं पुढं?
अगं बाई ज्योती काय म्हणती?
काय म्हणती काय काय म्हणती? बाजारात जाऊन आलेले दिसतंय.
हा मग गेलो होतो ना बाजारात, उद्याची महाशिवरात्री आली, सगळं आणायचं होतं, साबुदाणा, शेंगदाणे, हुसईचं सामान, पुन्हा फळ फ्रूट आणायचं होतं सगळं.
हो का, मग कैऱ्या आणल्या असतील ना उद्यासाठी खायला?
बाई कैऱ्या राहिल्या ना ग मला शिला, तुम्ही लक्षात पण नाही करून दिलं आपल्या कैऱ्या घ्यायच्या राहिल्या म्हणून. माझ्या कुठे डोक्यात शांताबाई, कैऱ्या तर खरं पाहिजे होत्या मला खरं.
काय नाटकी बायका आहे व शांताबाई तुम्ही, मला शिला काय नाटकी बायका आहे, पोट्ट्यांना पाठवता माझ्या कैऱ्या चोरायला आणि पुन्हा माझ्यासमोर अशी नाटकं करता का? काय बोलती ज्योती, आम्ही आम्ही कशाला पाठवू आमच्या पोरांना आणि ते पण कैऱ्या चोरायला? तू तर चुपच राह शिला, तुझा पिंटा पूर्ण झाडावर चढला होता माझ्या कैऱ्या चोरायला. माझा पिंटा नसन तो, दुसरा कुणी असन. हो ना तर काय, माझा पिंटा ते इथं खेळता गावामध्ये, ते कशाला आले तुझ्या वावरानी? मग मी काय खोटं बोलू लागले का? खोटं बोलू लागले मी? एक आरडा आरडा आरडाओरडा करत बोलू लागली, नीट बोलतात नाही का तुला? भरस्त्यामध्ये भटोकामध्ये इज्जत आहे ना आमच्या गावामध्ये, तुझ्यासारखे थोडी आम्ही. माझ्यासारखी माझ्यासारखी म्हणजे म्हणायचं काय तुला? हो ना तर काय, कुठची आली तू? आज नाही आली या गावामध्ये मला शहाणपणा शिकू लागली. या गावामधले सगळ्यात जास्त जमीनदार म्हटलं मी, माझ्याकडे सगळ्यात जास्त जमीन आहे आणि ते पण बाग आहे ती. तुझ्यासारखं मजुरी नाही करत मी, माझी लायकी काढू लागली. ए ए ए मी मजुरी करते का? भीक मागून नाही खात, कुणाच्या घरचं चोरून नाही खात, माझ्या महिन्यात तिथं खाते मी. कोणाला सांगते का तू माझ्याकडे एवढी शेती आणि तेवढी शेती आहे? थैला तर लय भरू भरू दिसू लागल्या, एवढं सगळं सामान आहे मग कैऱ्या कशाला चोरल्या माझ्या? आणता ना तुम्ही बाजारात जाऊन कैऱ्या,
ए ज्योती, तुझी जमीन बिमीन सगळं ठेव तुझ्याकडं. तुला काय माहिती का आम्ही काय चोरल्या का नाही चोरल्या ते? आली मोठी तोंड घेऊन बोलायला आम्हाला, ते पण भरस्त्यात बोलू लागली. हो ना तर काय, आम्ही कोणाला नव्हतं पाठवलं आमच्या पोरांना तुझ्या कैऱ्या चोरायला? काय पूर्णच याच्यामध्ये काय तुझ्याचकडे कैऱ्या आलेल्या काय? शहाणपणा शिकू लागली येऊन आम्हाला इथं.
तुम्ही सगळ्या जळकुडे आहे शांताबाई, सगळ्या सोबत राहतात, मला एकटीला पाडता का? तर तुम्ही जळतात माझ्यावर, मला काय कळत नाही का? म्हणूनच तुमच्या पोट्ट्यांना पाठवलं ना, पाच सहाच्या झुंडाला तर पूर्ण ते.
पाच सहा जणांचं झुंड होतं तर मग आमचे दोघंच लेकरं आहे, माझी राणी हिच्या पिंट्या, बाकीच्यांना जाऊन बोल ना, आम्हीच दिसलो का तुला?
तुझी राणी ना शांताबाई, तुझी राणी लय चाबरी न ती. तू काय वळण लावलं तिला? वळण लावलं तू तिला काही? भटकत राहती नुसती दिवस रात्र दिवस रात्र, इकडं खेळ तिकडं खेळ मोक्कारवाणी.
माझी राणी मोक्कार, माझी राणी मोक्कार. ऐ माझ्या पोरीसारखी पोरगी नाही तू. तुझ्या मोठ्या पोराकडे बघ जरा, काय वळण आणि काय शिस्त आहे त्याला. आली मोठी काय रंग उधळत राहतं ते त्याला बघ. मग आली माझ्या पोरीवर नाव घ्यायला. चल ग चल, पोरांसमोरच खरं खोटं करू. चल चल बशीला. आली मोठी नाव ठेवणारी आपल्या लेकरांना.
चल ना चल ना शांताबाई चल, आली ना मोठी तू, तुझ्या पोरीन सुचकवलंय सगळ्यांना.
आता आपलं काही खरं नाही. आता ह्या इकडेच येऊ लागले, आता खातो पण मार, बाकीचे तर पळून पण गेले. आपणच फसलो पिंट्या, आपणच फसलो.
ए पोरांनो इकडे या. काय रे पिंट्या, तू ज्योती काकीच्या वावरात जाऊन काय रे तोडल्या? झाडावर चढला होता म्हणे तू.
आई हो हो हो, चढलो होतो झाडावर, पण कैऱ्या नाही तोडल्या, मी नुसतं झाडावर जाऊन बसलो होतो आई.
अय ज्योती, पाहिलं का माझ्या पिंट्याने कैऱ्या नव्हत्या तोडल्या? ए शहाणे, मी तिथं गेले म्हणून कैऱ्या नाही तोडल्या पिंट्यानी, नाही तर तोडल्याच असत्या. कैऱ्या तोडायला तर आले होते ते, काय मजा करायला आले होते काय भरूनात वावरात माझ्या?
का बरं राणी, तुझी आयडिया होती म्हणे ही, तू सुचवलं म्हणे सगळ्यांना. आई आई मारू नको मारू नको, मी मी फक्त म्हटलं होतं की आपण कैऱ्या तोडायला जाऊ म्हणून. हो, सगळे सगळ्यांनी हो म्हटलं होतं आई, सगळ्यांनी हो म्हटलं होतं, मी कोणाला जबरदस्ती नव्हती केली. तू काय आम्ही सांगून पाठवलं होतं का कैऱ्या चोरायला जा म्हणून? काय म्हणून निघाली होती तू घरून? काय म्हणून निघाली होती की खेळायला चालले म्हणून? आई मी खेळायला चालले म्हणते, आत्ता येते म्हणे खेळून मी, आणि तू कैऱ्या चोरायला गेली होती का राणी? आई खेळायला बोर होत होतं खूप, ऊन होतं, काय खेळणार म्हणून मग मी म्हटलं सगळ्यांना की चला आपण कैऱ्या तोडायला जाऊ म्हणून. मला काय माहिती ज्योती काकी एवढी चिडन म्हणून. आम्ही आम्ही छोटे छोटे कैऱ्या घेणार होतो, एक दोन कैऱ्या घेणार होतो आणि पाहून येणार होतो. काय व ज्योती, लेकरं आहे ना ते, त्या काय तुझे काय द- क- किलो दीड किलो दहा किलो कैऱ्या थोडी घेऊन पळणार होते तू? भलती चाबरी आहे रा- ज्योती तू पण.
एक कैरी असो का दोन कैरी असो, माझ्या झाडाला आहे ना, मग कशाला आले ते? असं झोडपून काढलं असं सगळ्यांना, पळाले ते तिथून.
पाहिलं असतं ना मी, हात लावला असता ना तिला, मग पाहिलं असतं मी तुला. हो ना तर काय, लेकरा बिकरा तुला कळतं की नाही काही? लेकरांना प्रेमाने समजून पाठवायचं तर. हिला तर मीच बघते आता, तिचे तर जास्त लाड झाले आता. मारू नको, मारू नको आई, मारू नको. याच्यानंतर नाही करणार, नाही करणार, याच्यानंतर नाही करणार. थांब शांताबाई थांब ना, तू काय पागल बनती काय हिच्यासारखी? हो ना तर काय, कशाला मारते त्या लेकराला? ते काय चोरी करण्याच्या याने गेले होते का? त्यांना कळतं का चोरी वगैरे काय असतं ते? मारू नको तिला. ए बाई ज्योती, माफ करते लेकरांना, याच्यानंतर नाही येणार ते. तुझ्या सोन्यासारख्या वावरामध्ये ते येणार नाही.